नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पराठ्याची रेसिपी पाहायची आहे. चपाती खायचा कंटाळा आला तर असा पटकनी बनणारा पराठा नक्कीच करून खा. तेवढाच खमंग आणि कुरकुरीत बघताच क्षणी व्हिडिओ करायला घ्याल. अगदी सोपा आणि घरच्या साहित्यातून. दिवाळीमध्ये खूप सारे आपल्याला असे कंटाळा येतो जेवण बनवायचा. दिवाळीचा फराळ आपण करतो, पण जेवण बनवायला मग आपल्याला कंटाळा येतो. मग काय करायचं? नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. पराठा बनवायला काहीही वेळ लागत नाही आणि साहित्यही जास्त लागत नाही. आपल्याला ना कांदा कापायचा, ना टोमॅटो, ना काही. फक्त घरामध्ये तुमच्या शेव असेल. आपण आता दिवाळीला शेव करतो, ती शेव आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्हाला ही शेव नरम पडलेली असली तरीसुद्धा चालेल आणि खुसखुशीत असली कुरकुरीत तरीसुद्धा चालेल. आपल्याला शेव मिक्सरला वाटून घ्यायची आहे, हे पहा. आणि त्याच्यामध्ये काय पदार्थ घालायचे आहेत आपल्याला, आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीचा स्वाद अप्रतिम येतो ह्या पराठ्याला. कसुरी मेथी घातल्यानंतर आपल्याला कलोंजी घालायची आहे. कलोंजीसुद्धा त्याच्यामध्ये छानच स्वादाला लागतो पराठा, कारण आपल्याला ना कांदा कापायचा, ना टोमॅटो, ना कोथिंबीर, झटपट होणारा पराठा. आता पीठ मळून ठेवलं होतं म्हणजे आपलं गव्हाचं, ते आपण नेहमीप्रमाणे चपाती करायला मळतो त्याचप्रमाणे. आता आपल्याला त्याचे पराठे बनवायचे आहेत. पीठ थोडंसं असं हाताने चोळून घ्यायचं आहे तेल लावून आणि गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे आपल्या चपातीला करतो तेवढेच करायचे आहेत. आणि छान पीठ असं घोळून घेतल्यानंतर थोडंसं सुक्कं पीठ वरून घालायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. लाटायची पद्धत पण मैत्रिणींनो तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं, हे पहा, सुक्कं पीठ भुरभुरायचं नसलं तरीसुद्धा तेलावर सुद्धा तुम्ही लाटू शकता पराठा. आता आपण थोडीशी लाटून घेतल्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आतमधून. आणि आपला मिश्रण तयार केलेलं आहे कलोंजी, शेव आणि कसुरी मेथी. मैत्रिणी, आपल्या शेवमध्ये तिखट, हळद, मीठ, हिंग असं सगळं असतं, ओवा. त्याच्यामुळे हा पराठा खरंच खूप सुंदर खायला कुरकुरीत खमंग आणि झटपट होतो, भाजीचीही गरज लागत नाही किंवा चटणीचीही गरज लागत नाही. तुम्हाला जर चपाती करायला कंटाळा आला असेल, भाजी करायला कंटाळा आला असेल तर हा पराठा नक्की करून पहा. जिभेची चव तर वाढवेलच, पण तुम्ही हा 5 मिनिटात पराठा करून खाऊ शकता. कारण आपण दिवाळीचे फराळ करतो तर ते करून करून आपल्याला कंटाळा येतो, तर असा काही पटकन होणारा पदार्थ आपल्याला आवडेल. त्याच्यावरती आपल्याला आता परत कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि थोडीशी परत कलोंजी घालून घ्यायची आहे. दिसायलाही सुंदर दिसतं आणि वरून घातल्यानंतर खायलाही छान लागतं ते. असं घालून घेतल्यानंतर आपल्याला पराठा लाटायचा आहे. पहा, पराठा आपल्याला चौकोनी बनवलेला आहे, तसाच लाटून घ्यायचा आहे. चौकोनी पराठा दिसायला सुंदर दिसतो आणि लाटायलाही सोपा, कारण गोल गरगरीत करण्यापेक्षा आपण चौकोनी करून घेऊ. हे पहा, आता एक करून झालेला आहे, अजून एक सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते मैत्रिणींनो. झटपट होणारी 5 मिनिटात रेसिपी आणि खरंच तुम्ही हे चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या छोट्या भुकेलाही करू शकता किंवा जेवणालाही करू शकता. कधीही करून तुम्ही हा पराठा नक्कीच खाऊ शकता, इतका भन्नाट होतो आणि झटपट होतो. काहीही वेळ न लागता आपल्याला हा पराठा करून घ्यायचा आहे. अगदी भारी झालेला पराठा आहे. हे पहा, आता दुसराही पराठा मी तळून घेत आहे, तसाच त्या पद्धतीत केलेला आहे, त्याच पद्धतीत केलेला आहे आणि चौकोनीच लाटायचा आहे. सुंदर पराठा होतो, नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही असंच दिवाळीचा फराळ करून कंटाळा आला असेल तर झटपट होणारा पराठा करून त्याही खातील. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा सांगा, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का तेही मला सांगा. नसले आवडत त्याच्यात काही बदल करायचा असला तेही तुम्ही नक्की सांगू शकता. मला वाचायला खूपच आवडेल तुमची कमेंट आणि तुमची कमेंट जी येते त्याच्यावरतीच आपल्याला आणखीन मजा येते काय काय नवीन नवीन रेसिपी बनवायला. आता आपल्याला पराठा कसा घालून घेतलेला आहे पहा. आपला तवा गरम झालेला होता, त्याच्यावर तेल घातलं आणि ज्या बाजूने आपले कसुरी मेथी आणि कलोंजी घातलेली त्या बाजूने पहिला आपल्याला घालायचा नाही, दुसऱ्या बाजूने घालायचा आणि अलटी पलटी करत तेल लावत. तुम्हाला तेल लावायचं असलं तर तेल लावा, तूप लावायचं असलं तर तूपही लावू शकता, बटरही लावू शकता. आणखीन तुम्हाला जर हा पराठा चांगला करायचा असला म्हणजे चीज घालू शकता त्याच्यावरती किंवा आतमध्येही चीज घालू शकता. हे पहा, झालेला आहे आपला पराठा भाजून आणि खमंग कुरकुरीत होतो हा पराठा. कधी तुम्ही केलाय का हा? जर केला असला तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा आवडला हा आणि तुम्ही तुमची पद्धत कोणती आहे तीसुद्धा मला सांगा. अशीच सगळे करून घेते मी आणि मग वाढून दाखवते तुम्हाला. हे पराठा असाही खाऊ शकता, चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, चहाबरोबरही सुद्धा हा पराठा करून खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा तेवढाच अप्रतिम पराठा आहे आणि झटपट होणारा, काहीही वेळ न लागता. याच्यासाठी आपल्याला का नाही काय कापायचं का किंवा काही नाही केलं तरीसुद्धा तेवढाच खमंग होतो. हे पहा, आपला कसा पराठा आतपर्यंत सगळीकडे सारण लागलेला आहे. असाच करून घ्या खमंग आपल्या शेवचा पराठा. नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि एक कमेंट जरूर करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपी घेऊन, वेगळी तेवढीच रुचकर आणि तुम्हाला आवडणारी. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशीच वेगळी. तोपर्यंत मजा घ्या आपल्या पराठ्याची, शेव पराठ्याची. शेवपुरी तर शेव पराठा. Bye bye.